धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. फेसबुकवरती पण स्वागत आहे. मला अशी आता दिवाळी चाललेली आहे तर सुचलेली कविता मी म्हणत आहे. कवितेचं नाव आहे गाडी चालली घुंगराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. जोडी राजा सरजाची, पाठी झूल मखमलीची. जोडी राजा सरजाची, पाठी झूल मखमलीची. त्यावर नक्षी आरशाची, गोंडे लाविली रेशमाची. त्यावर नक्षी आरशाची, गोंडे लाविली रेशमाची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. तुडवी वाट वळणाची, खुळखुळ माळ घुंगराची. तुडवी वाट वळणाची, खुळखुळ माळ घुंगराची. दुडकी चाल बैलाची, ऐटदार वतनदाराची. दुडकी चाल बैलाची, ऐटदार वतनदाराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. मुराळी माझ्या भावाची, लेक मी ग तालेवाराची. मुराळी माझ्या भावाची, लेक मी ग तालेवाराची. अंगावर साडी भर जरीची, गोंड्याच्या या पदराची. अंगावर साडी भर जरीची, गोंड्याच्या या पदराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. हौस मला नेसण्याची, दिवाळीच्या ग सणाची. हौस मला नेसण्याची, दिवाळीच्या ग सणाची. वाड्याला उघड खांबी, शोभा दिशे ओसरीची. वाड्याला उघड खांबी, शोभा दिशे ओसरीची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची.
भेट माझ्या आई बाबाची, बहिणांनी भावजयांची. भेट माझ्या आई बाबांची, बहिणांनी भावजयांची. एकूण साऱ्या गणागोताची, रेलचेल सारी दिवाळीची. एकूण साऱ्या गणागोताची, रेलचेल सारी दिवाळीची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. गाडी चालली घुंगराची, वाट माझ्या माहेराची. आता घुंगराच्या गाडीचे माहेर राहिले नाहीत, तर हॉर्नच्या गाडीचे माहेर झालेले आहेत. तरी पण माहेरची ओढ असतेच. कृपया माझी कविता आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐकत रहा, आनंद द्या आणि आनंद घ्या. पुन्हा एकदा धन्यवाद.